रामकृष्ण हरी. श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, शुक्रवारच्या दिवशी करा ही 6 कामे, माता लक्ष्मी घर सोडून कधीही जाणार नाही. हे माता लक्ष्मी शुक्रवारच्या दिवशी या व्हिडिओला जो कोणी लाईक करेल त्याच्या जन्मजन्मांतरातील गरिबी दूर कर, त्यांचे दुःख दूर कर. जय माता लक्ष्मी. मित्रांनो, जसे आपल्या आठवड्यात हिंदू धर्मानुसार प्रत्येक दिवस वेगवेगळ्या देवी देवतांना समर्पित असतो, तसेच शुक्रवारचा दिवस माता लक्ष्मीला समर्पित आहे आणि महालक्ष्मीला धनाची देवी म्हटले जाते. माता लक्ष्मीला धन, सुख, संपत्ती, ऐश्वर आणि धनसंपदा याची देवी मानले जाते. त्यामुळे व्हिडिओला लक्षपूर्वक ऐका. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत की शुक्रवारच्या दिवशी कोणत्या चुका करू नयेत आणि शुक्रवारी कोणती कामे करावीत. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. शुक्रवारी संतोषी मातेचे व्रत देखील केले जाते आणि पूजा देखील केली जाते. या दिवशी काय खावे आणि काय खाऊ नये ज्यामुळे कुटुंबावर दोष येणार नाही. याशिवाय शुक्रवारीच्या दिवशी केले जाणारे उपाय देखील आपण पाहणार आहोत. आपले धर्मशास्त्र सांगते की माता लक्ष्मी प्रत्येक माणसाच्या दरवाजावर 7 वेळा येतात. पण काही ग्रंथात लिहिलेले आहे की शुक्रवारी माता लक्ष्मी प्रत्येक माणसाच्या दरवाजावर येतात. जर तुम्ही तुमचा मुख्य दरवाजावर मातीच्या सुराहीमध्ये पाणी भरून ठेवले असेल किंवा मुख्य दरवाजावर दिवा लावून ठेवला असेल तर घरात माता लक्ष्मी प्रवेश करतात. अशा घरात धनवृद्धी होते. धर्मशास्त्र असेही सांगते की संध्याकाळी 5 ते 7 वाजता किंवा रात्री 10 ते 11 वाजताच्या दरम्यान माता लक्ष्मी आपल्या घरात प्रवेश करतात. त्यामुळे आपल्याला या गोष्टीची विशेष काळजी घ्यावी लागते की आपण कधीही मुख्य दरवाजा चपला जोडी ठेवू नये किंवा झाडू ठेवू नये. जर कोणी व्यक्ती सायंकाळी घराच्या मुख्य दरवाजावर झाडू किंवा चपला ठेवतो तर माता लक्ष्मी लगेच परत जातात आणि क्रोधित अवस्थेत जातात. ज्या घरात माता लक्ष्मी प्रवेश करत नाही ती घरे दरिद्री होतात आणि तिथे त्यांची मोठी बहीण दरिद्रता अलक्ष्मी प्रवेश करते. आणि ज्या घरात दरिद्रता प्रवेश करते त्या घरात नेहमीच दुःख आणि त्रास असतो, कारण दरिद्रता देवीसोबत दुःख आणि त्रास हे दोघे तिचे सेवक म्हणून असतात.
धर्मशास्त्र सांगतात की शुक्रवारच्या दिवशी अष्ट लक्ष्मीची पूजा नक्कीच करायला हवी. त्याचसमोर धूप दिवा लावायला हवा आणि गुलाबाचे फूल अर्पण करायला हवे. जर तुम्ही तुमच्या आयुष्यात फक्त 7 शुक्रवार गुलाबाची फुले अत्तर लावून माता लक्ष्मीला अर्पण केलीत तर अष्टलक्ष्मी तुमच्यावर प्रसन्न होतात. अष्टलक्ष्मी यांना लाल रंगाची फुले, विशेषतः गुलाबाची फुले अतिशय प्रिय आहेत. कोणत्याही सामान्य व्यक्तीकडे पहा, जर तुम्ही त्यांना त्याची आवडती वस्तू दिली तर ते खूप आनंदी होतात. ही तर देवी माता लक्ष्मी आहे, त्यामुळे ती नक्कीच तुमच्यावर प्रसन्न होईल. लक्ष्मीच्या स्वागतासाठी आपल्या धर्मामध्ये जे प्राचीन ग्रंथ आहेत त्यामध्ये लिहिलेले आहे की 7 रंगाच्या वेगवेगळ्या गुलाबाच्या फुलांवर अत्तर फवारून घराच्या मुख्य दरवाजाच्या 2-2 फुटाच्या अंतरावर 7 ठिकाणी सायंकाळी फुले ठेवावीत. असे केल्याने त्या घरात माता लक्ष्मी स्वतः प्रवेश करतात. त्या फुलांच्या सुवासाने माता लक्ष्मी स्वतः ओढली जातात. शुक्रवारी काही गोष्टी टाळाव्यात, जसे की या दिवशी आंबट पदार्थ खाऊ नयेत. जर आंबट पदार्थ खाल्ले तर जीवनात अडचणी येतात, कारण शुक्रवारचा दिवस माता संतोषीचा असतो. त्यामुळे या दिवशी आंबट पदार्थ खाऊ नये. जो व्यक्ती शुक्रवारच्या दिवशी आंबट पदार्थ खातो त्याच्या जीवनात अंधकार पसरतो, गरिबी, अडचणी आणि दरिद्रता त्याच्या जीवनात प्रवेश करतात. पण आपले धर्मशास्त्र सांगते की या दिवशी गोड पदार्थ खाल्ल्याने चांगले फायदे होतात आणि सकारात्मक परिणाम मिळतात. त्यामुळे गोड पदार्थ खाल्ले पाहिजेत. आपले धर्मशास्त्र सांगते की देवतांमध्ये माता संतोषी अत्यंत विनाशकारी आणि क्रोधित राहणारी देवी आहे. तिचे मन जितके कोमल आहे त्याहून अधिक ती क्रोधित होते. फक्त शुक्रवारी आंबट पदार्थ खाऊ नका. माता तुम्हालाही राजपद प्राप्त करून देऊ शकते, तुम्हाला करोडपती बनवू शकते. मोठे मोठे राजकारणी, अभिनेते, उद्योजक गुप्त पद्धतीने विधिपूर्वक माता संतोषीची पूजा करतात, कारण सर्व देवतांमध्ये सर्वात लवकर प्रसन्न होणारी देवी माता संतोषी आहे.